नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मराठा संघर्ष योद्धे, मराठा आरक्षणाचे क्रांतीसूर्य, अवघा मराठा तितुका एक करणारे श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी परभणी जिल्ह्यातील धारासूर तालुका गंगाखेड या गावी अचानक सायंकाळी सात वाजता भेट दिली असता ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण तालुका व जिल्ह्यात पसरली व रात्री आठ वाजेपर्यंत गंगाखेड तालुक्यातील मराठा युवक, मराठा प्रेमी यांनी धारासूर येथे तुफान गर्दी केली व शेवटी मनोजदादा जरांगे पाटील
जर वेळ दिलेला त्या वेळेच्या आत
यांना छोटेखानी सभाच घ्यावी लागली.
आपल्याला योगदान पण आम्ही अचानक आलो.
इतके प्रेम मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर समाज मनाचे आहे, हेच या घटनेवरून दिसून आले.
नक्कीच तुम्हाला तुम्ही माझ्याबरोबर बसायला जागा नाही म्हणल्यानंतर पुढं खरंच
अशाच ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
मी हे बघायला आलो,
पाहूयात मनोजदादा जरांगे पाटील यांची छोटेखानी सभेतील भाषण.
समाज आणि समाजात काम करणारे बांधव हे जागे आहेत का? अचानक येण्याचं कारण असते होतं. माझ्या पाठीशी कोण आहे नाही याची खात्री मला पक्की. ती शंका मी या समाजावर कधीच घेणार नाही. पण खूप दिवसानंतर समाजाच्या दारात जाऊन समाज जागा आहे का आपण बघितलं पाहिजे. कारण मी काल सांगितलं, मी काल सोलापूर जिल्ह्याच्या आणि धाराशिव जिल्ह्याच्या बॉर्डरवर गेलो होतो अचानक.
हॅलो, आला आला का फोटो?
तसंच तुमच्या धारासूरला सुद्धा आलो अचानक.
आता मी इथं खाली बसलो भैया, वरी कसं जाऊ?
त्याच्या पाठीमागचे
हं.
कारण पण तसेच आहेत, कारण मी आणखीन हवात नाही,
लगेच टाका. बॅलन्स टाकायला तुला, थांब जरा.
माज आणि मस्ती माझ्या अंगात नाही.
कितीचे?
नसता इतक्या मोठाल्या सभा घेतल्याच्या नंतर, इतका समाज पाठीमागं असल्याच्या नंतर माणूस पुन्हा गावात येत नाही.
बरं.
त्याची वागण्याची पद्धत बदलती, त्याची बोलण्याची पद्धत बदलती, त्याला अनेक अनेक सवय लागतात. मी मात्र माझ्या समाजासाठी आजही माझे पाय जमिनीवरती आहे, ते फक्त तुमच्यासाठी. गावखेड्याची ताकद ही कोणालाच तोडता येत नाही आणि मी गावखेड्यातला शेतकऱ्याचा तुमचा पोरगा आहे, म्हणून मी तुमच्यात आहे. विशेष करून माता माऊल्यांची संख्या प्रचंड आहे, त्यांच्यासाठी सगळेजण टाळ्या वाजवा.
कारण सगळ्यांनी ताकद लावल्याशिवाय लेकरं मोठे होत नाहीत हे मात्र लक्षात असू द्या. चारही बाजूनं माणसाला उभा राहायला जागा नाही राहिली. ही एकजूट याच्यासाठी ठेवा. मी तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला एक विनंती करून सांगतो, लेकरा बाळाशिवाय मोठं कुणी नाही. हे घराघरातले मराठे लक्षात असू द्या.
हॅलो.
पक्षाचं काम तुम्ही करू नये या मताचा मी नाही.
हां.
तुम्हाला जे काय करायचं असेल ते करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, डोळ्यासमोरून आपले लेकरं कधी हटू देऊ नका. कारण एकदा जर पोराचं किंवा पोरीचं जर शिक्षणात आणि नोकरीत वाटोळ झालं तर उभं आयुष्य ते घर दारिद्र्यात गेलेलं आहे. म्हणून समाजाने भानावर या. लेकरू काय चीज आहे आणि समाज कशासाठी लागतो हे कधीच याचा विसर पडू देऊ नका. शेवटी या युगात कोणी कोणाचं नाही हे लक्षात असू द्या. इथं एकदा गरज भागली की कोणी कोणाला विचारत नाही. आमदार असेल, मंत्री असेल, खासदार असेल, कोणी पण असू द्या, त्याची एकदा गरज भागली तर पुन्हा आपल्याकडं कोणी येत नाही. म्हणून तुमचे लेकरं तुमचा खरा आयुष्याचा आधार आहे. आपल्या गावखेड्यात एक म्हण आहे बघा, म्हातारपणाला आधाराची काठी आपलं लेकरूच असतं. तुम्ही जर कधी दुःखात गेलात तर तुमच्या डोक्यावरून हात फिरायला, तुमच्या पाठीवरून हात फिरायला तुमचं पोरग किंवा पोरगीच येणार आहे, कोणता नेता येणार नाही. तुमच्यासाठी दुःखाचे आसरू कोणाच्या डोळ्यात येतील तर ते तुमच्या पोराचे किंवा पोरीचे येतील, हे मराठी कधी विसरू नका. म्हणून इतरांना हमेशा मोठं करण्यापेक्षा आपल्या लेकरा बाळाला कसं मोठं करता येईल याच्याकडे सगळ्यांनी लक्ष द्या. मला जर तुमच्या जीवावर मोठं व्हायचं असतं तर मी आतापर्यंत काहीही झालो असतो. फक्त या समाजाचे लेकरं अधिकारी झाले पाहिजेत, उच्च शिक्षणात गेले पाहिजेत म्हणून आणखीन एक इंच सुद्धा मागं हटलो नाही आणि मरेपर्यंत हटणार सुद्धा. तुम्ही इतक्या प्रचंड संख्येने जमलात म्हणून तुम्हाला एक आठवण म्हणून सांगतो आणि हे पक्क लक्षात असू द्या, गावागावातले पहिले आपले मराठ्यातले भांडणं कमी करायचे. राजकारणासाठी कोणीही कोणावरती हात टाकायचा नाही. तुम्ही राजकारण अवश्य करा, पण वरच्यासारखं शिका. वरच्याने काय केलंय माहिती आहे? ज्या शिवसेनेचं आणि काँग्रेसचं कव्हाच जमत नव्हतं ते एका ताटात जेवते जात. ज्या राष्ट्रवादीचं आणि भाजपचं कव्हाच जमत नव्हतं ते एका ताटात जेवते. आणि त्यांच्यासाठी केल्यात आपण मारामाऱ्या. आता ते ज्यांच्यासाठी मारामाऱ्या केले तेच एका ताटात जेवायला लागले, तर आता आपलं काय होणार? आपण.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.